कायदा आणि सुव्यवस्था याच्याबद्दल मी गेल्या मागच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर आपल्याच प्रसारमाध्यमातून काही शंका त्या ठिकाणी उपस्थित केल्या होत्या की निवडणुकीच्या पूर्वीसुद्धा मी त्या ठिकाणी बोललो की या शहरामध्ये अवैध धंदे माजलेले आहेत, चक्री असेल, रेती माफिया असतील आणि विशेषतः बिना परवान्याचे शस्त्र, अवैध शस्त्र या पाचोरा शहरामध्ये निवडणुकीपूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत आणि याच्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो हे मी मागच्या काळात बोललो होतो. त्या संदर्भात प्रेस झाली. त्याचं कारण असं आहे की स्टेशन रोडला गोळीबार झाल्याची काहीतरी अफवा, म्हणजे अफवा किंवा वस्तुस्थिती काय जी असेल ती आली होती. त्यावर मी पी I Pachora Shri Pawar यांना ते बोललो की अशी अशी घटना पाचोऱ्यामध्ये झालेली आहे आणि त्यावर त्यांनी मला सांगितलं की नाही, असे सी सी टी व्ही आम्ही तपासले, अशी कुठे घटना घडली नाही. आणि म्हणून मी प्रेस घेऊन सांगितलं होतं की हे शस्त्र निवडणुकीपूर्वी या पाचोरा शहरामध्ये आलेले आहेत आणि याची तपासणी झाली पाहिजे. जे गुन्हेगार असतील, ज्यांच्यावर गुन्हे मागे दाखल झालेले आहेत, हाफ मर्डर असेल, तीनशे चोवीस, तीनशे सव्वीस, तीनशे सात, तीनशे दोन, काय जे असतील, अशा गुन्हेगारांकडे ही शस्त्र असण्याची शक्यता आहे आणि ती तपासली गेली पाहिजे. अशा प्रकारची मागणी मी मागचे पी आय यांना त्या ठिकाणी प्रेसच्या माध्यमातून केली होती आणि प्रत्यक्ष फोनवर देखील बोललो होतो. परंतु त्याकडे त्यांनी गांभीर्याने पाहिलं नाही आणि जी काही घटना मागच्या काळामध्ये आपण घडली पाचोरा शहरामध्ये, आपण बघितलं की बस स्टँडवर खुलेआमपणे गोळीबार झाला आणि एका जणाचा त्याच्यात मृत्यू झाला. आजही काही ते माझ्या माहितीप्रमाणे नवीन पी आय या ठिकाणी रुजू झालेले आहेत. पिंपळगाव हरेश्वरला देखील त्या ठिकाणचे पी पी एस आय बदललेले आहेत. दोन्ही अधिकारी नवीन आले. केवळ एस पींनी या शहराची कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे म्हणून नव्या काही अनुभवी अधिकाऱ्यांना या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु गेल्या आठ दिवसापासून मी पाहतोय की नवीन पी आय आल्यानंतर काही सर्च झाला असेल बाहेर, ज्या ज्या भागामध्ये काही लोकं राहतात किंवा गुंडागर्दी वाढते त्या ठिकाणी या ठिकाणी शस्त्र सापडू शकतात का किंवा अवैध धंदे, मग ते चक्री असेल, पत्ता असेल, सट्टा असेल, जे काही असतील, अशा प्रकारच्या अवैध धंद्यामध्ये कुठेतरी कारवाया होताना काही दिसत नाही. दुसरी गोष्ट की रहदारीच्या संदर्भामध्ये पाचोराचा जो मेन हायवे कॉलेज चौकापासून महानारा प्रताप चौकापासून तर जळगाव चौफुलीपर्यंत, मध्यंतरी जारगाव चौफुली लागते, या रस्त्यावर वाहनांची इतकी वर्दळ असते, भयानक अशी वर्दळ असते, त्या ठिकाणी कुठेही पोलीस थांबत नाही. पोलीस कुठे थांबतात तर गाव सोडल्यानंतर कुठेतरी त्या साईमोक्ष मंगल कार्यालय वरखेडी नाक्याजवळ तिथे चार पोलीस गाड्यांची तपासणी करतात. भडगाव रोडला अंतुर्ली फाट्याजवळ चार पोलीस उभे असतात, परंतु जारगाव चौफुलीला एकही पोलीस आपल्याला दिसत नाही.
मुख्याधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे, त्या ठिकाणचं रस्त्यावर त्या हायवेला गुरांचे थडेचे थवे बसलेले असतात आणि म्हणून अशा गोष्टींकडे पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा नगरपालिका असेल यांचं गांभीर्याने लक्ष नाही. अवैध धंदे आजही पाचोरा शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. हे काही नवीन सांगण्याची गरज नाही, लोक बघतायत. मागच्या काळामध्ये मी तक्रार केली होती की कॉलेजच्या हाकेच्या अंतरावर सट्ट्याची टपरी होती. बस स्टँड एरिया असेल, जारगाव चौफुलीचा एरिया असेल किंवा जळगाव चौफुली असेल, या सगळ्या हायवेला अवैध दारू आणि अवैध क्लब पत्त्याचे हे आजही सुरू आहेत. आणि मग यांना साहजिक पाठबळ राजकीय कोणाचं आहे हेही बघितलं पाहिजे. तर त्या पाठबळामुळे आम पोलीस निरीक्षक कारवाई करत नाही. नवीन पोलीस निरीक्षक रुजू झाले त्यांच्याकडून जी धडक मोहीम राबवली गेली पाहिजे होती तशा प्रमाणामध्ये राबवताना दिसत नाही. मी एक दोन लोकांनी मला माहिती दिली की पी आय स्वतः छत्रपती शिवाजी चौकामध्ये थांबून गाड्यांची तपासणी करतात, राजे छत्रपती सं संभाजी चौकामध्ये तपासणी करतात. ते पी एस आय वगैरे त्या लोकांचं त्यांनी करावं, परंतु पी आय सारख्या पोलीस निरीक्षक या व्यक्तीने संपूर्ण पाचोरा शहरामध्ये जे काही अवैध धंदे चालू आहेत त्या ठिकाणी धडक कारवाई करावी अशी अपेक्षा नवीन पोलीस अधिकाऱ्यांकडून माझी आहे. आज आपण सगळी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून
शेवाळ्याचं शेवाळ्याचं मर्डर बी अवैध धंदा.
हा शेवाळ्याचा पिंपळगाव हद्दीमधला एक मर्डर झालेला आहे, तोही अवैध धंद्याच्या माध्यमातूनच झालेला आहे असे ते समोर आलेलं आहे. आणि म्हणून एक मर्डर झाला मागच्या काळामध्ये, हा दुसरा शहरात मर्डर झाला आणि म्हणून पाचोरा शहराची परिस्थिती इतर तालुक्याच्या मानाने गुन्हेगारीमध्ये जास्त फोफावलेली आहे. आणि ही गुन्हेगारी कशामुळे वाढते तर ही सगळी अवैध धंद्यामुळे. आज मला माहिती मिळाली की पी आय साहेब येतात आणि साडेदहा वाजता दहा दहा वाजताच म्हणतात की हा रस्ता बंद झाला पाहिजे, हा हे हॉटेल बंद झाला पाहिजे, त्या हॉटेलचा रस्ता बंद, म्हणजे शांतता झाली पाहिजे. शहराच्या मानाने दहा साडेदहा हा काही वेळ पुरेसा नाही आहे. अकरा वाजेपर्यंत आपल्या शहरामध्ये डेऱ्या चालतात. आपल्या शहरामध्ये दिवसा व्यापारी वर्गांना काही किंवा नोकर वर्गाला काही वेळ नसतो, सलून चालतात साडेदहापर्यंत, अकरापर्यंत. साधारणतः अकरापर्यंत ही दैनंदिन प्रक्रिया चालू राहिली पाहिजे. अकरानंतर तुम्ही स्ट्रिक्टली बंद करा, परंतु अकरानंतर ज्या लोकांना पहाट होते, मग ते रेतीवाले असतील, दारूवाले असतील, यांचं तुम्ही काय करतात, यांना केव्हा बंद आहे, यांची वेळ काय आहे बंद करण्याची. आणि म्हणून माझं मी आता इथे आहे, मी आज आपल्या माध्यमातून सांगतो, मी प्रांत अधिकारी साहेबांना पंधरा दिवसापूर्वी बोललो, आठ दिवसापूर्वी, की एक वेळा माझ्याकडे चहा प्यायला या, माझ्याकडे सी सी टी व्ही आहे बसवलेला समोर, हा सगळा रस्ता कव्हर करतो, त्याच्यामध्ये समोर एक जिम आहे त्याचा तोही रस्ता कव्हर करतो, बाजूलाही सी सी टी व्ही आहे, माझ्या मागेही सी सी टी व्ही आहे. या शनिवार रविवार काही बारा वाजेनंतर किती ट्रक रेतीचे ट्रॅक्टर असतील, ट्रक असतील, किती चालतात याचं सगळं रेकॉर्ड माझ्याकडे सी सी टी व्हीमध्ये आहे. मग ते पी आयला उपलब्ध करून द्या पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे, तहसीलदारला पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे, प्रांतांना पाहिजे असेल तर द्यायला तयार आहे. सगळं माझ्या सी सी टी व्हीमध्ये आहे. पहा, तो रस्ता दिसतो इथून, सगळं चित्रीकरण गाड्यांच्या नंबरसहित, काही गाड्यांना तर नंबरच नसतात. आणि म्हणून ह्या लोकांवर पी आय साहेब जे दहा वाजता पाचोरा शहर बंद कर ठेवण्याची अपेक्षा ठेवतात, त्यांनी हे जे अकरा नंतर अवैध धंदे सुरू होतात किंवा अवैध रेती वाहतूक सुरू होते याचा बंदोबस्तकडे जर लक्ष दिलं तर पाचोरा, आणि ही अकरा वाजता सुरू होतात, बंद होण्याची वेळ नाही. मी माझ्या निवडणुकीच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की विद्यार्थी या रस्त्याने ट्युशनला जातात, विद्यार्थिनी विद्यार्थी लहान दहावीचे नववीचे लोक विद्यार्थी हे जात असताना सकाळच्या सकाळी रेतीचे ट्रॅक्टर येत असतात, डंपर येत असतात, फार मोठा धोका याच्यामुळे होऊ शकतो. आणि म्हणून अशा कारवाया जोरदारपणे झाल्या पाहिजे. ही रास्त अपेक्षा माझी नवीन पोलीस निरीक्षक असतील किंवा जे काही अधिकारी नवीन या ठिकाणी रुजू झालेले आहेत त्यांच्याकडून आहे. आज आमच्या भारतीय जनता पक्षाच्या एक नियोजित कार्यक्रमाच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण आलात, आपले सगळ्यांचे आभार. त्या माध्यमातून या चर्चेमध्ये अनावर म्हणजे योगानेच हा विषय आला की या शहरामध्ये जे काही आजचं वास्तव आहे ते मांडण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण यातून प्रशासनात जागे करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो.